Chhatrapati संभाजीनगरमधनं समोर येते. विधानसभा निवडणुकीसाठी जागा वाटपाची चर्चा सुरू असताना महायुतीमध्ये पहिलं बंड झालेलं आहे. केंद्रीय मंत्री अमित शहा सातत्यानं राज्याचे दौरे करत असताना, जागा वाटपासाठी बैठका घेत असताना राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमदारानं भाजपच्या आमदाराविरोधात दंड थोपटलेले आहेत. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधील गंगापूर मतदारसंघातून आमदार सतिश चव्हाण यांनी अपक्ष लढण्याची आता घोषणा केली आहे. 2009 पासून प्रशांत बंब गंगापूरचे आमदार आहेत. गेल्या 2 निवडणुका ते भाजपच्या चिन्हावर जिंकलेले आहेत. तर आता दादांचा आमदार भाजपच्या बंब यांना थेट आव्हान देणार आहे आणि प्रशांत बंब यांच्या विरोधात सतिश चव्हाण हे आता थेट मैदानामध्ये उतरलेले आहेत.
मागच्या 3 वर्षापासून मी निवडणुकीची तयारी करतोय आणि गंगापूर खुलताबाद तालुक्यातील जनतेला आता बदल हवा आहे असं दिसतंय. विकास झाला नाही हे सत्यसुद्धा आहे. मागच्या वर्तमानपत्रातील बातम्या असतील, टीव्हीवरच्या तुम्ही बातम्या बघितल्या असेल, रस्त्याची अवस्था, सगळ्या गोष्टीमध्ये गंगापूर खुलताबाद तालुका मागे पडला आहे विकासाच्या बाबतीत असं जनतेला वाटतंय. त्यामुळे मी फिरत असताना लक्षात आल्यानंतर मी ही निवडणूक लढण्याचा निर्णय घेतलेला आहे.
अधिकची माहिती आपल्याला प्रतिनिधी माधव सावरगावे देत आहेत. माधव, सतिश चव्हाण यांच्या घोषणेनंतर आता राजकीय समीकरणं नेमकी कशी असतील, हा सामना कसा रंगेल?
ऋतुजा, महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुका लागण्यापूर्वी महायुतीतलं हे पहिलं बंड आहे. सतिश चव्हाण हे राष्ट्रवादी काँग्रेसचे मराठवाड्यातल्या पदवीधरचे आमदार आहेत आणि ते अजित पवार यांच्या जवळचे आहेत आणि त्यांनीच गंगापूर विधानसभा मतदारसंघामध्ये मी निवडणूक लढवणार अशी घोषणा केलेली आहे. गेल्या 3 वर्षांपासून मी तयारी करीत आहे, त्याचबरोबर त्या मतदारसंघातील लोकांना मी हवा आहे अशी मागणी आहे. सर्वे आल्यानंतर हे सगळं स्पष्ट होईल, मात्र मी निवडणूक लढणार अशी एक भूमिका त्यांनी घेतलेली आहे. त्यामुळे गेल्या 2-3 टर्म पासून गंगापूर विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपचे आमदार प्रशांत बंब आहेत आणि त्या प्रशांत बंबच्याच विरोधामध्ये सतिश चव्हाण हे बंड ठोकणार अशी शक्यता दिसते आहे. जागा वाटपाबाबत अद्याप कुठलाही निर्णय झाला नाही, किंबहुना सर्वेमध्ये नेमकं काय आहे हे तिन्ही पक्षाच्या प्रमुख नेत्यांनी समोर आणलं नसलं तरी आता मात्र पक्षामधल्या बंडखोरीला सुरुवात झाली असं म्हणायला हरकत नाही. त्याची सुरुवात सतिश चव्हाण हे गंगापूर मतदारसंघातून केलेली दिसते आहे.
निश्चित माधव, धन्यवाद सविस्तर माहितीबद्दल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.